हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज आपण आपले उतारवयात, म्हणजे आपण सिनियर सिटीजन्स झाल्यावर आनंदी आणि आरोग्यवंत म्हणून राहायला कुठले 3 F वापरायला पाहिजे किंवा फॉलो करायला पाहिजे हे आपण शिकणार आहोत. आता आपण सिनियर सिटीजन्स म्हणजे कोणाला म्हणतो हे आधी समजून घेऊया. सहसा आपण 60 वर्षापुढचे ना सिनियर सिटीजन्स म्हणतो. हे झालं बायोलॉजिकल वे. बायोलॉजिकल वे म्हणजे आपले जन्मलेले दिवसापासून आपल्याला 60 वर्ष पूर्ण होतात, म्हणजे according to our birth date, त्याच्याप्रमाणे ह्याला आपण म्हणतो बायोलॉजिकल. दुसरा आहे फिजिकल. काही लोकांचं काही होते बघा, काही त्यांना आजार असतील किंवा ॲक्टिव्हिटीज मंदावलेल्या असतील, खाण्यापिण्यामुळे असेल, या सगळ्या गोष्टींमुळे ते वयाचे आधीच म्हातारे दिसायला लागतात. 50 वर्षाचा माणूस वाटते 60चा आहे का 65चा आहे. ह्याला आपण म्हणतो फिजिकल एज म्हणून. पहिलं झालं biological age according to your birth date, दुसरं झालं फिजिकल एज आणि तिसरं आहे सायकोलॉजिकल एज. सायकोलॉजिकल एज म्हणजे आपण मनानं ठरवलं, मी थकलोय बाबा, मी म्हातारा झालोय, मला आता काही होत नाही, म्हणून आपण म्हातारं झालं असलो तर आपलं सायकोलॉजिकल वय. सायकोलॉजिकल वय आपलं कशावर अवलंबून असते? आपले थिंकिंगवर अवलंबून असते, आपले ॲटिट्यूडवर अवलंबून असते. कित्येक वेळा आपण म्हणतो, हो काय हो, 50सारखा वाटतो माणूस, 70चा आहे पण वागणं धाडस, कुठलंही काम करायचं, this is psychological age. का म्हणजे मनानं त्यांना वाटतो मी अजूनही तरुण आहे म्हणून. This is psychological age. त्यामुळे मला वाटतं ॲटलिस्ट सायकोलॉजिकली तरी आपण कायम तरुण असायला पाहिजे. आता 3 F म्हटलं मी, आपण काळजी घ्यायला पाहिजे कुठले उतारवयात आपण हे 3 F आपले दोस्त व्हायला पाहिजे, आपले मित्र व्हायला पाहिजे. पहिलं फिटनेस. फिटनेस कसा मी सांगितलं का, तुम्ही काही एक्सरसाइज करा, वॉकिंग करा, काही करा, you should be physically fit. फक्त फिजिकली फिट असून चालेल का? नाही, मेंटली पण फिट असायला पाहिजे. त्याला तुम्ही मेडिटेशन करा, सेल्फ टॉक करा, काही करा, you should be physically and mentally fit. त्याच्याशिवाय काय करा, चांगलं फूड घ्या, आहार विहार हे सगळं महत्त्वाचं आहे. हे झालं पहिलं, that is fitness, first F. Second F is family. हे बघा, आपल्याला प्रेमळ कुटुंब असलं, मुलं बाळं, सुना मुली, जावई असतील किंवा तुमचे आजूबाजूचे लोकंसुद्धा प्रेमळ असले, ते काय होते, ते आपण आनंदी राहतो, आपण मजेत राहतो. तच कोणी नाही, एकटंच आहे किंवा असलं तरी एकमेकांचं पटत नाही, असं असलं की आनंदी राहतो का माणूस? नाही आहे. त्यामुळे फॅमिलीसुद्धा खूप महत्त्वाची आहे. माझं पर्सनल हे आहे म्हणणं, मला माहीत नाही तुम्ही सगळे ह्याला एग्री कराल का नाही, पण family is also very very important. आणि तिसरं फायनान्स. हे बघा, पैसा नसला की कोणी नाही आहे. खरंच सांगते मी तुम्हाला, तुम्हाला आजूबाजूचे, तुमची सोसायटी सगळी, तुमच्याकडे भरपूर पैसे आहेत का नाही, तुम्हाला अगदी रेस्पेक्ट असते. पैसे नसले की तुम्हाला कोणी रेस्पेक्ट देत नाही. त्यामुळे आपण काय करायला पाहिजे? पैसे वाचवायला पाहिजे, पैसे वाढवायला पाहिजे आणि नंतर पैसे वाटायला पण पाहिजे. आता हे आपले सिनियर सिटीजन्सचे ह्या वयात आपण पैसा काय करायचा किंवा पैसे गुंतवणुकीचे काही पर्याय आहेत का आपल्याला? का म्हणजे आपण रिटायर होताना आपल्याला भरपूर पैसा मिळतो, फंडाचा असेल आणि ग्रॅच्युइटी असेल, असा भरपूर पैसा आपल्याला आपण रिटायर होतो तेव्हा मिळतो, एकदम लमसम मिळतो. त्यामुळे आपण ते पैसेचं काय करायला पाहिजे, कसं गुंतवायला पाहिजे, हे सुद्धा आपण काळजीपूर्वक करायला पाहिजे. आणि मेन आपण ॲज the senior citizens पैसा गुंतवताना आपल्याला सेफ्टी महत्त्वाची आहे. आपण सेफ्टीचं आधी सेफ्टीकडे लक्ष द्यायला पाहिजे. तुम्ही यंग असताना तुम्ही हा जास्त मला मिळवायचं आहेत म्हणून रिस्क घेतला असाल, कुठेही गुंतवला असाल, तुम्हाला जास्त परतावा पाहिजे म्हणून, आणि मिळवला पण असेल, पण जिथे आपल्याला रिस्क आत्ता घेता येणार नाही, का म्हणजे आपण आता रिटायर झालो आहे, आता आपल्याला काही पगार मिळणार नाही, आपल्याला पेन्शन मिळाली तर ती काही पगाराएवढी नसते आणि आपली ताकद पण कमी झालेली असते जास्त मिळवायला, तुम्ही प्रायव्हेट काही करत असाल तरी. त्यामुळे आपण हा पैसा व्यवस्थितपणे गुंतवायला पाहिजे. Safety is important. जरा चार पैसे आपल्याला व्याज कमी मिळाला तरी चालेल, आपले पैसे 100% सेफ असायला पाहिजे. मग आपण काय करायचं? सिनियर सिटीजन स्कीम असतात बँकेत, मला वाटते 30 लाखापर्यंत आपण तिथे गुंतवू शकतो आणि 8.2% आपल्याला व्याज पण मिळतो. त्याच्याशिवाय पोस्ट ऑफिसमध्ये मंथली इन्कम स्कीम पण आहे, तिथे आपण इंडिव्हिज्युअली गुंतवायचं ते 9 लाख गुंतवतो आणि 7.4% वाटते का, बदल झाला असला तर मला माहीत नाही आहे, व्याजात आपल्याला व्याज मिळतो. पण इथे तुम्ही जॉईंट अकाउंट केला, तुमचे दोघांचाही मिस्टर अँड मिसेस केला तर तुम्ही 15 लाखापर्यंत गुंतवू शकता. त्यामुळे माझं तर म्हणणं आहे दोघांचे नावे वेगवेगळे गुंतवा, म्हणजे प्रत्येकाचे नावानं 9-9 लाख म्हणजे 18 लाख तुम्ही तिथे पोस्टमध्ये सिनियर सिटीजन्स हे गुंतवू शकता. आणि त्याच्याशिवाय आता मंथली इन्कममध्ये तुम्हाला महिन्याला इन्कम मिळणार पोस्टाचे, बँकेचं क्वार्टरली असते, 4 महिन्याने एकदा मिळणार. मग ते तुम्हाला खर्च होऊन पैसे उरतात समजा, मग तुम्ही म्युच्युअल फंड म्हणा, काय तुम्हाला जे काही योग्य वाटते तिथे गुंतवू शकता. असे पैशाचे दृष्टीनं सुद्धा आपण आपले सेकंड पार्टमध्ये, सेकंड इनिंग्समध्ये, लाईफचे सेकंड इनिंग्समध्ये काळजीपूर्वक राहायला पाहिजे. हे काळजीपूर्वक राहायला आपण पहिलेपासून मी सांगितल्यासारखं आपण 3 गोष्टींवर पहिलेपासून काळजी घ्यायची. पहिलं आरोग्य, पहिलेपासून आपलं आरोग्याकडे लक्ष द्यायचं, आपलं खाणं असेल, आपलं व्यायाम असेल, सगळं. फॅमिली, आपले कुटुंबावर प्रेम करायचं, एकमेकांना समजून घेऊन राहायचं. आणि आपण पैसा मिळवायला लागलेपासून आपण त्यातली थोडी रक्कम आपल्या रिटायरमेंटसाठी बाजूला ठेवायला पाहिजे. कधीपासून? आपण पैसे मिळवायला लागतो त्या दिवशीपासून आपण आपले सेकंड इनिंग्सची फायनान्शियल तयारी करून ठेवायला पाहिजे. तर आपलं सिनियर सिटीजन्सचं लाईफ आनंदानं जातो, का म्हणजे आपण कोणावरही असं ओझं बनून राहत नाही. नो डाऊट, आपण थकत जातो तसं आपलं फिजिकल म्हणा, बाकी काही त्यांना करावं लागत असेल, पण ॲटलिस्ट फायनान्शियली तरी त्यांच्यावर आपलं काही बर्डन पडणार नाही, ही आपण काळजी घ्यायला पाहिजे. असं आपण हे 3 F व्यवस्थितपणे सांभाळले तर आपला सेकंड इनिंग्सचं आयुष्य पण उत्तम रीतीनं जाईल. अच्छा, have a good day.